प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर जिल्ह्यातील रनर्स पोलीस भरती अकॅडमीत प्रशिक्षकाकडून विद्यार्थिनीवर अत्याचार.
नराधम जावेद शेख विरुद्ध गुन्हा. नगर जिल्ह्यात संतापाची तीव्र लाट. अहिल्यानगर जिल्हा पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका तरुणीने अकॅडमीशी संबंधित प्रशिक्षकावर गैरवर्तन, धमक्या आणि दबाव टाकल्याचे गंभीर आरोप करत 4 फेब्रुवारी रोजी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीनुसार सरावादरम्यान झालेल्या दुखापतीच्या निमित्तानं उपचारासाठी पहाटे क्रीडांगणावर बोलवण्यात आलं. तेथे स्ट्रेचिंगच्या बहाण्याने अयोग्य स्पर्श आणि इच्छेविरुद्ध वर्तन केल्याचा आरोप आहे. पीडितेच्या म्हणण्यानुसार विरोध केल्यानंतर बदनामी आणि जीवे मारण्याच्या धमक्या देत वारंवार त्रास देण्यात आला. तसेच आरोपीने बोलताना गजवाय हिंद असा उल्लेख केल्याचा दावा तिने या तक्रारीत केलाय. या प्रकरणी जावेद शेख राहणार श्रीगोंदा याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी सध्या तरी फरार आहे. घटनेनंतर नगर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून आरोपीला तत्काळ अटक करण्याची मागणी अहिल्यानगर सकल हिंदू समाजाकडून होतीये. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar. Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.